पाटील.
मंत्री महोदयांनी जे यात सांगितलेलं आहे की एक जिल्हा एक खेळ आणि एक संघटना, हे खरं होणं आवश्यक आहे. पण यामध्ये जसं त्यांनी मगाशी बोलताना सांगितलं की आम्ही धर्मदाय जिल्ह्याच्या त्या अधिकाऱ्याला त्यांच्या त्यांच्या स्तरावरती निर्णय करण्यासाठीचे, निकाली काढण्यासाठीचे निर्देश देऊ.
थोडं बोलणार काय?
तर माझी विनंती यात अशी आहे की ज्या जिल्ह्याच्या संघटना आहेत त्या थोड्याशा राजकीय हस्तक्षेपांनी तयार झालेल्या आहेत आणि त्यामुळे खेळाकडे कमी लक्ष आणि फक्त आपलं त्यात अस्तित्व असलं पाहिजे यासाठी अनेक संघटना तयार झालेल्या आहेत. त्यामुळे परफॉर्मन्स बेस त्यात काही निर्णय करण्याची गरज आहे आणि त्यामुळे त्या गाईडलाईन या स्टेटकडनं गेल्या तर त्याच्यामध्ये काही निर्णय होऊ शकतील. त्यामुळे त्यांच्यावर खाली न सोडता राज्याकडून ह्यात गाईडलाईन जाणं गरजेचं आहे, ते आपण करणार का?
सभापती महोदय, या संपूर्ण बाबींचा धोरणामध्ये समावेश असणार आहे. धोरण त्यामुळे तयार केलं जाईल. त्यामुळे धोरणाच्या क्रीडा विभागाच्या वतीने एक धोरण तयार केलं जाईल आणि त्या धोरणाच्या अनुषंगाने कोणत्या संघटनेवरती कोणती कारवाई कशी करायची या संदर्भाचे निर्देश देण्यात येतील.